खंडेराजुरी पुरवठा विभागाच्या ज्वारीवर संताप, नागरिकांची चौकशीची मागणी. मिरज प्रतिनिधी. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथील नागरिकांना पुरवठा विभागामार्फत वितरित करण्यात आलेली ज्वारी ही निकृष्ट दर्जाची असल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिक रहिवासी विनोद कोळी यांनी या संदर्भात प्रशासनाकडे औपचारिक तक्रार नोंदवली असून धान्य दुकानदारांकडून मिळणारी ज्वारी अतिशय खराब दर्जाची असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेला निकृष्ट दर्जाची ज्वारी देऊन पुरवठा विभागाने कुचेष्टा केली असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन त्वरित चौकशी करण्यात यावी, तसेच निकृष्ट दर्जाच्या ज्वारीचे वितरण तत्काळ थांबवण्यात यावे, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. नागरिकांचा सवाल असा आहे की सणासुदीच्या काळात जनतेला आनंद देण्याऐवजी प्रशासनाकडून निकृष्ट ज्वारी पुरवून अक्षम्य चूक केली आहे. पुरवठा विभागाकडून ज्वारी पु- जनतेस विक्री करण्यापूर्वी त्याची गुणवत्ता व दर्जाची तपासणी झाली होती की नाही, अशी विचारणी नागरिक करीत आहेत. पुरवठा विभाग मिरज येथे संपर्क साधला असता सदर वितरित करण्यात आलेल्या ज्वारीचे वितरण थांबवण्याचे तोंडी आदेश दिल्याचे कळते. या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली असून योग्य तो न्याय या विभागामार्फत मिळेल, अशी अपेक्षा ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी त्वरित लक्ष घालून खंडेराजुरी येथील नागरिकांना योग्य तो न्याय द्यावा, अशी मागणी विनोद कोळी यांनी केली आहे. Artha Rajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
नमस्कार, मी विनोद कोळी, राहणार खंडेराजुरी. जिल्हाधिकारी अ, कार्यालयास मी आलो होतो. अन्न पुरवठा शाखा अधिकाऱ्यांना भेटून त्यांना मी तक्रार दिलेली आहे. खंडेराजुरी ग्रामीण भागात राशन दुकानामध्ये अत्यंत निष्कृत कुद्याची ज्वारी लोकांना वाटण्यात येत आहे, पण प्रत्यक्षात ती ज्वारी नाही, हायब्रेट आहे आणि ज्वारीच्या नावाखाली हायब्रेट वाटले जात आहे. मग ह्याची जिल्हा कलेक्टर साहेब व ज- जिल्हाधिकारी साहेब यांनी याचा लोकांना प्रकार काय आहे याची चौकशी करून, प्रत्यक्षात याची चौकशी करून त्यांच्या कारवाई करावी आणि ज्या लोकांना खराब धान्य वाटले त्यांना परत नव्याने धान्य द्यावे, ही माझी विनंती आहे. व तसेच ऐन दिवाळीच्या मोक्यावर लोकांना खराब धान्य देऊन लोकांची फसवणूक करत आहेत, लोकांवर अन्याय करत आहे. त्याच्याकडे सरकार व महाराष्ट्र शासनाने लक्ष घालावे व त्या होणाऱ्या लोक हे जो अन्याय केला आहे त्यांच्यावर तो अन्याय झाला नाही पाहिजे. स ऐन दिवाळीच्या मोक्यावर त्यांना काहीतरी खुशीचे काय असं काय क त्यांच्या खुशीऐवजी त्यांना दुःखात आणलं त्यांनी. त्याच्याबद्दल कलेक्टर साहेब चौकशी करून जी परिस्थिती खरी आहे त्या खऱ्या परिस्थितीवर त्यांच्यावर कारवाई करून त्याला निलंबित करावे.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.